हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Finding. Findingचा मराठीत अर्थ निष्कर्ष, शोध, निर्णय किंवा निवाडा होत आहे. Findingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was happy after finding her lost ring. दुसरा वाक्य आहे, Finding the way home was easy. तिसरा वाक्य आहे, Finding a good friend is special. चौथा वाक्य आहे, Finding answers to the questions took time. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.